पावसाळा म्हटलं की पर्यटकांसाठी आनंदाचे दिवस असतात. मात्र याच पावसाळ्यात अनेक घटना घडून त्या जीवावर बेतत असतात. यंदाही अनेक अशा घटना घडल्या आहेत की काही पर्यटकांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. याच पार्श्वभूमीवर nashik पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. nashikमध्ये त्र्यंबकेश्वर, पहिने यांसारख्या अनेक पर्यटन स्थळांवर पर्यटक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी पहिने त्याचबरोबर ग्रामीण पोलिसांनी चार ठिकाणी नाकाबंदी करत मद्यपी चालक, ट्रिपल सीट चालक, हुल्लडबाजी करणारे तरुण यांसह नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात कारवाई सुरू केली आहे. शनिवार आणि रविवार पर्यटनासाठी गर्दी होत असल्याने पहिने येथे बंदोबस्तासह चार ठिकाणी पॉइंट लावून नाकाबंदी करण्यात आली. या बंदोबस्तावेळी पोलीस मुख्यालयातील एक अधिकारी, सहा अंमलदार, वाडीवरे पोलीस ठाण्याचे दोन अधिकारी, दहा अंमलदार तैनात होते. या कारवाईत अठ्ठ्याहत्तर बेशिस्त वाहतूक चालकांवर कारवाई करण्यात आली असून बहात्तर हजार पाचशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. त्यामुळे आता तुम्हीही जर पर्यटनासाठी जाणार असाल तर काळजी घेणे महत्त्वाचे आहे. Dainik Bhramar, Nashik.